वारकऱ्याची परंपरा घराला लाभल्यामुळं मी वारकरी झालो. आणि वारकरी झाल्यानंतर नक्की काय करायचं हाही एक प्रश्न आहे. म्हणून माझी म्हणजे त्याचा जो एक भाग आहे, माझ्या वडिलांची मिराशीला देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, हा जो एक भाग होता. भंडारी सर मगाशी बोलत होते की सात साडेसात वाजता याच मंदिरामध्ये हरिपाठ चालतो, तसा आमच्याही गावामध्ये हरिपाठ चालायचा. आणि त्या हरिपाठामध्ये आम्ही नाचत नाचत पहिल्यांदा आठवीला असताना हरिपाठ पाठ केला. आणि हरिपाठ पाठ केल्यानंतर याची जी गोडी लागली, वडीलच दिंडी मास्तर असल्यामुळं ते जिन्यागीत आमच्यामध्ये उतरलेलं होतं. आणि मग हरिपाठ पाठ झाला, गावकऱ्यांनी एकत्र येऊन सप्त्याचं आयोजन केलं, सप्ताह बसला गेला. पण खरं सांगू, तो जो नव्वद आणि शंभरचा जो एक दोन हजारचा जो कालखंड आहे, तो कालखंड प्रत्येक गावातल्या धार्मिकतेचा उत्सव होत होता. मुळातच सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण हा शब्द रूढ झाला गेला. पहिल्यांदा तुम्हाला सांगून जाईल की एकोणीसशे सतराला पहिल्यांदा सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायणाची सुरुवात मल्लाप्पा वासकर यांनी आळंदीमध्ये केली. पहिलं पारायण तिथं सुरू झालं गेलं. जर सप्त्याच्या परंपरेचा जर विचार केला गेला तर जन्मेजय राजाचा तो भाग आपण सोडून देऊया, पण एकोणीसशे सतराला पहिलं पारायण मल्लाप्पा अण्णा वासकर, वासकरांच्या फडाचे जे पहिले मालक आहेत त्या मालकांनी पहिल्यांदा आळंदीला एकशे एक वाचक त्या ठिकाणी बसले आणि ते पारायण सुरू झालं गेलं. थोडीशी एक पार्श्वभूमी तुम्हाला सांगून जाण्याचा मी प्रयत्न करेन. गेल्या काही दशकांमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्ञानेश्वरीचं सामुदायिक पारायण सुरू होत होतं. अख्खं गावच्या गाव तिथं एकत्र येत होते आणि मग विना कुणी घ्यायचा हा प्रश्नच नव्हता. गोकुळाष्टमीच्या सप्ते प्रत्येक खेडेगाव खेड्यागावामध्ये वाड्या वस्त्यांवरती आजही सुरू आहे. आजही ज्ञानेश्वरीची पारायण जरी होत नसली किंवा काही ठिकाणी पारायण होत असली तरी अख्खं गाव मिळून ते पारायण सोहळा साजरा करतायत. ही आमच्या महाराष्ट्राची एक परंपरा, वैभवशाली परंपरा आहे. पण दोन हजार पाच सालाच्या पर्यंत ही परंपरा टिकून होती, भले दोन हजार पर्यंत टिकून होती. ज्ञानेश्वरीची पारायण या महाराष्ट्रामध्ये शंभर वर्ष चालली. मग तुम्हाला थोडासा इतिहास सांगून जाईन, थोडासा माझ्या वाचनामध्ये आलेला तो भाग आहे. दोन हजारच्या दशकामध्ये, दोन हजार ते दोन हजार दहा या दशकामध्ये महाराष्ट्रातले ज्ञानेश्वरीची पारायणं थोडीशी बंद झाली आणि तुकारामांच्या गाथेची पारायणं सुरू झाली. त्यासाठी बंडा तात्या कराडकरांनी प्राधान्यानं प्रवेश केला.
आता दोन हजार अठरा एकोणीस पासून किंवा दोन हजार पंधरा पासून महाराष्ट्रातली गाथेची पारायणं पण बंद झाली आणि भागवताची पारायणं सुरू झाली. हा जो महाराष्ट्राच्या प्रबोधन परंपरेचा जर धावता आढावा आपण घ्यायचा प्रयत्न केला तर शंभर वर्ष महाराष्ट्रामध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथाची सामुदायिक पारायणं होत होती. माझा विषय आहे संतांची सामाजिक फलश्रुती काय. मग शंभर वर्ष ज्ञानेश्वरीची जी ज्ञानेश्वरी आम्हाला टाहो फोडून सांगत होती, आईच्या भाषेमध्ये आम्हाला सांगायचा प्रयत्न करत होती. मगाशी एक बाबा सहज बोलले, आतापर्यंत ऐकलं पण आमचा हा विकास झाला नाही. तरी झणझणोनी वही लागे ग, ये भक्तीचे वाटे लाग, जेणे पावशी अभंग निजधाम माझे, असं ज्ञानदेव जेव्हा ज्ञानेश्वरीमध्ये बोलतात तेव्हा न कळताच ज्ञानेश्वरी अनुभवायची आहे का ज्ञानेश्वरी सामुदायिक पद्धतीने वाचायची आहे, हा एक माझ्यासमोर पडलेला प्रश्न होता. तरी एकले अवधान दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञ उत्तर माझे उघड आहे का? हे ज्ञानदेव जेव्हा श्रोत्यांच्या समोर व्यक्त होतात तेव्हा प्रश्न आहे की ज्ञानेश्वरी सामुदायिक पद्धतीने वाचायची का ज्ञानेश्वरी एकांतामध्ये बसून अनुभवायची? माझे संत नामदेव बोलून जातात, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. मग नामदेवरायांना ज्ञानेश्वरीच्या संदर्भामधला हा जो आत्मप्रत्यय आहे तो आत्मप्रत्यय का आला, हा भाग चिंतनाचा आहे. काय माऊली काय म्हणते, जय जय व शुद्धे उदार प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षते, असं ज्ञानेश्वरीची सुरुवात आहे. आणि शेवटच्या टप्प्याला ज्ञानदेव माझी माऊली विश्वात्मक देवाच्या जवळ प्रार्थना करते, पसायदान मागते. मग ज्ञानेश्वरीच्या ज्ञानेश्वरीच्या निर्मितीच्या पाठीमागची भूमिका काय, हा एक विषय आहे. आणि नामदेवरायांच्या जन्मकाळाच्या अगोदरची पार्श्वभूमी काय, संतांनी समाजासाठी काय केलं, हा प्रश्न महत्वाचा आहे. बरं, संत साहित्याची सामाजिक फलश्रुती, फलश्रुती म्हणजे संतांच्या साहित्यातनं समाजाच्या पदरामध्ये पडलं काय, हा भाग महत्वाचा आहे. मंडळी, खरं सांगून जातोय, थोडंसं चिंतन मी मांडेन पण ते वास्तवदर्शी मांडण्याचा प्रयत्न करेन. काही वेळेला आवडेल, काही वेळेला आवडणार नाही, पण वस्तुस्थिती नाकारताही येणार नाही, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. काय संतांनी समाजासाठी काय केलं हा भाग महत्वाचा आहे. एक भाग तुम्हाला सांगून जाण्याचा मी प्रयत्न करेन. संतांनी पहिल्यांदा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पहिल्यांदा कीर्तन परंपरा सुरू केली. हे संतांच्या साहित्याचं किंवा संतांचं पहिलं सामाजिक योगदान आहे.
कीर्तन नावाचा जो प्रकार आहे तो प्रकार नक्की काय आहे हाही भाग महत्वाचा आहे. मगाशी भंडारी सर बोलून गेले की इथं गोकुलाष्टमीच्या दिवशी नारदीय कीर्तन आहे आणि काल्याचं कीर्तनही नारदीय कीर्तन आहे. ते नारदीय कीर्तन का करतात त्याचंही कारण आहे की नारदीय कीर्तनकार सादर करत असताना फक्त दोघांचीच गरज असते, एक तबलजी आणि एक पेटी मास्तर आणि एक कीर्तनकार मध्ये उभा राहिला का विषय संपला, बाकीच्या लोकांची काहीही गरज लागत नाही. पण नारदीय कीर्तनाच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये तेराव्या शतकामध्ये वारकरी कीर्तन परंपरेचं पुनरुज्जीवन झालं. काय आहे सामाजिक फलश्रुती या विषयाचा एक मागोवा घेत असताना मी थोडंसं बारकाव्यानं, शेवटी जात आमची प्राध्यापकाची आहे, बाहेरच्या जगामध्ये वावरत असताना आणि विद्यार्थ्याच्या समोर किंवा प्राध्यापक डॉक्टर हे नाव जेव्हा घेऊन जेव्हा मी उभा राहतो तेव्हा वस्तुनिष्ठ बोलणं हे पहिलं त्याचं कर्तव्य असतंय. मग हे नारदीय कीर्तन असेल, नारदीय कीर्तनाच्या नंतर रामदासी कीर्तन असेल, पण त्याच्या अगोदर वारकरी कीर्तन सुरू झालं. पण वारकरी कीर्तन हिथं घ्यायचं म्हटलं तर प्रत्येक टाळकरी पाचशे रुपये घेतल्याशिवाय उभा राहत नाही, हे चालू काळाचं वास्तव आहे. कीर्तनकार किती घेईल हा भागच वेगळा आहे. आणि कीर्तनकार सुद्धा लोक यावीत म्हणून काय करतात, कीर्तनकाराच्या नावाच्या अगोदर मेटकरी सर खूप काही लावतात, विनोदाचार्य, त्याशिवाय लोक येत नाहीत की कीर्तनकार विनोद करणार आहे, आपण ऐकायला जाऊया. सामाजिक फलश्रुती मांडणारा होनमान इथं येणार आहे, त्यासाठी जायची काहीच गरज नाही. पण विनोदाचार्य जर मांडलं गेलं असतं तर इथं अजूनही दहा वीस लोक वाढले असती का, तर इथं विनोद चालणार आहे. म्हणजे कीर्तन हे साधन विनोदाचं होतं की काय, अशी एक भीती चालू काळामध्ये निर्माण झालेली आहे. कीर्तन हे पहिलं पहिलं जी एक साधन आहे, मी मगाशी एक जाणून बुजून शब्द उच्चारलाय, कीर्तनाचं पुनरुज्जीवन संत नामदेवरायांनी इसवी सन बाराशे एकोणनव्वद कार्तिक शुद्ध एकादशीला केलंय. काय केलं असेल संत नामदेवरायांनी या कीर्तन परंपरेचं पुनरुज्जीवन का केलं? पुनरुज्जीवन म्हणतोय म्हणजे पूर्वी कधीतरी ते चालू होतं, त्याचं पुनरुज्जीवन नंतर सुरू केलं. मग नामदेवरायांनीच ते कीर्तन सुरू का केलं याच्या पाठीमागचा जर आपण मागोवा घ्यायचा प्रयत्न केला तर तिथं सामाजिकतेचंच वास्तव आम्हाला नजरेसमोर येत आहे. एक सांगून जातो, थोडं मला माफ करायचं आज, संदर्भासहितच मी बोलून जाईन. तशी कीर्तनावर पहिला पी एच डी केलेला मी एकमेव कीर्तनकार आणि प्राध्यापक आहे महाराष्ट्रात. त्यामुळं एक अधिकारवाणीनं कीर्तनाच्या परंपरेमध्ये मांडण्याची एक धारणा माझी आहे, हे तितकंच खरं आहे. आणि मी अनेक ठिकाणी ओरडून सांगायचा प्रयत्न केलाय, करतोय, करणार आहे.
आज कीर्तन मेटकरी सर तुमच्या लायब्ररीमध्ये, मुक्तांगणमध्ये किंवा पु ल देशपांडे वाचनालयामध्ये दोन हजार ग्रंथ आहेत,
वीस हजार आहेत.
वीस हजार. पण त्या ग्रंथांच्या नामावलीमध्ये कीर्तनावर भाष्य करणारा एकही ग्रंथ नसेल, असेल पण तोही यशवंत पाठकांचा नाचू कीर्तनाची रंगी नावाचा एक ग्रंथ असेल. तो ग्रंथ एकोणीसशे ब्याण्णवला प्रकाशित झालाय, त्याच्याही एकोणीसशे एकोणनव्वदला. जर एकोणीसशे एकोणनव्वदचा ग्रंथ सोडला तर महाराष्ट्राच्या परंपरेमध्ये एकही ग्रंथ कीर्तन परंपरेवर जर आमच्यामध्ये निर्माण होत नसेल तर कीर्तनाचं सामाजिक फलश्रुतीचं करायचं काय, हा भाग महत्वाचा आहे. एका मोठ्या कीर्तनकारांना मी प्रश्न केला की गुरुजी मला सांगा, सदानंद गुरुजी हे नाव ऐकवत आहे का नाही मला माहीत नाही, पण आळंदीच्या ज्ञानोबरायांच्या मंदिरामध्ये सदानंद गुरुजींची पाटी होती. सदानंद मोरे नव्हे, सदानंद गुरुजी म्हणतोय मी. देहूकर माऊली वारकरी शिक्षण संस्था चालवणारे ते एक सदग्रस्त सत्शील व्यक्तिमत्व होतं. तेव्हा गुरुजींनी मला सांगितलं की हे बघ, मी चार तास कीर्तन करेन, पाच तास कीर्तन करेन, पण कीर्तन परंपरेवर मला बोलता जास्त येणार नाही. माझ्या पुढे प्रश्न पडला की जर एवढा मोठा विद्वान माणूस जर असा म्हणत असेल तर बाकीच्या लोकांचा प्रश्नच नाही. आताच्या चालू काळातल्या लौकिकाच्या पाठीमागं लागलेल्या कीर्तनकारांची नावच मला घ्यायची नाहीत. हे सगळे हे सगळे बाजारू कीर्तनकार आहेत आणि ह्या कीर्तनकारांनी समाज बाद करायचं काम केलं गेले, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आज आम्ही या पिढीतली लोक जे कीर्तनाकडे बघतोय आणि कीर्तनातून जे काही आमच्या बुद्धीमध्ये जो प्रकाश पडत होता तो आज संपुष्टात येतोय. टीव्ही चॅनलने कीर्तन परंपरा चुलीपर्यंत गॅसपर्यंत नेली, कीर्तन हे सार्वजनिक करायचा प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. पण कीर्तनाचं बाजारीकरण करण्याला तेही कारणीभूत आहेत, तेही नाकारता येणार नाही. आज प्रत्येक कीर्तनकार कीर्तनाच्या नावाच्या अगोदर वेदांताचार्य बोलून जातोय, आज भागवताचार्य बोलतायत, आज रामायणाचार्य म्हणतायत, विनोदाचार्य म्हणतायत. मी कधी कधी प्रश्न करतो मेटकरी सर, कीर्तनकारांना या पदव्या दिल्या कुणी? रामायणाचार्य, भागवताचार्य, विनोदाचार्य, कीर्तन केसरी, कीर्तन पंडित अशा खूप काही पदव्या आहेत. कीर्तन रत्न, शिवाजी विद्यापीठानं मला डॉक्टरेट पदवी दिली लोखंडे मॅडम. हे विद्यापीठ आहे, पदवी देणारे ते विद्यापीठ आहे, पण ह्या कीर्तनकारांना या पदव्या दिल्या कुणी त्याचा शोध मी किती वर्ष झालं घेतोय, पण अजूनही मला तो शोध लागला नाही. माझा एक दावा आहे, कीर्तन परंपरेवरती पीएचडी करत असताना, कीर्तन परंपरा उद्गम आणि विकास नावाचं प्रकरण लिहित असताना कीर्तनाचं मूळ सापडायचा शोधायचा मी प्रयत्न केला आणि मग मला समजलं की चालू काळातल्या कीर्तनकारांना आपण इतर लोकांना शहाणं करण्यासाठी, मगाशी बाबा बोलले की याचा विकास करण्यासाठी मला ऐकायचं आहे, पण आज खरं सांगू का, आज ही लोक बसलेली जास्त शहाणी आहेत, इथं सांगणाऱ्याला शहाणं करण्याची वेळ आज आलेली आहे. तसं कीर्तनकारांना आज खरं शहाणं करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून मेटकरी सर खरं सांगून जातो, अभिमानानं सांगतो, कीर्तनकारांना शहाणं करावं म्हणून मी दोन हजार अठरा बारा जानेवारी दोन हजार अठरा ला पहिलं देशातलं वारकरी कीर्तन संमेलन मी सदाशिवनगरच्या पालखी मैदानामध्ये घेतलं. अनेक कीर्तनकारांना बोलवायचा प्रयत्न केला की बाबांनो, कीर्तन परंपरेचं पुनरुज्जीवन संत नामदेवरायांनी का केलंय? तुम्हाला सांगून जातो, नामदेवराय हे एक क्रांतिकारी कवी आहेत, पण आज आताच्या अभ्यासकांनी आणि वारकरी संप्रदायातल्या बहुतांश कीर्तनकारांनी नामदेवरायांचं क्रांतिकारकत्व गुंडाळलं आणि त्यांना एक भावकवी, एक भक्त शिरोमणी या नावामध्ये त्यांना गुंडाळून नामदेवरायांचं क्रांतिकारकत्व झाकायचा प्रयत्न केला. जर मेटकरी सरांच्या सोबत चर्चा करत असताना संतांचं सामाजिक फलश्रुती काय, योगदान काय, हा विषय मांडत असताना नक्की समाज म्हणजे कोणता समाज, हा सगळाच गावातला समाज, गावगाड्यामध्ये जो येतो तो समाज, आणि त्या समाजाला शहाणं करायचं काम वारकरी कीर्तन परंपरेनं केलं. का केलं त्याचं कारण सांगतो. भंडारी सर मागाशी बोलत होते, नारदी कीर्तन आम्हाला परवडत आहे. त्याचं कारण आहे माणसं जास्त लागत नाही. पण नामदेवरायांनी जाणून बुजून सामुदायिक भक्तीचा आविष्कार असणारं जे माध्यम आहे ते माध्यम म्हणजे वारकरी कीर्तन. त्या कीर्तनामध्ये कमीत कमी पाच ते पाचशे टाळकरी उभा असतात, विनेकरी असतोय, मृदंगाचार्य असतोय आणि हजारोंचा समुदाय असतोय. समूह भक्तीचा आविष्कार म्हणजे सामाजिक योगदान देण्याचा पहिला प्रयत्न संत नामदेवरायांनी तेराव्या शतकामध्ये केला आहे. आणि खऱ्या अर्थानं नामदेवराय हेच सामाजिक समरसतेचे अग्रदूत म्हणायला काहीही हरकत नाही. नामदेवरायांनीच हे का केलं हाही एक प्रश्न महत्वाचा आहे. त्याच्या खोलामध्ये मी जात नाही, खोलात गेले तर फार फार वेगळे प्रश्न निर्माण होऊ शकतात. सांगून जाऊ, नारद संत नामदेवरायांनी वारकरी कीर्तन हे समूह भक्तीचा आविष्कार असणारं का सुरू केलं, त्याचं कारण आहे तत्कालीन समाज व्यवस्था, तत्कालीन धर्म व्यवस्था, तत्कालीन सांस्कृतिक व्यवस्था या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे. एक सांगून जाऊ, पंढरपूरला च्या मंदिरामध्ये चौऱ्याऐंशीचा शिलालेख आहे. तो शिलालेख काय आहे? हे वास्तव आहे. पंढरपूरचा जो शिलालेख आहे तो चौऱ्याऐंशीचा शिलालेख म्हणून प्रसिद्ध आहे. चौऱ्याऐंशी खेडे गावातल्या लोकांनी एकत्र येऊन ते मंदिर बांधलंय. बरं, त्याच चौऱ्याऐंशी गावातल्या लोकांनी एकत्र येऊन मंदिर का बांधलं? तर विठ्ठल आमच्यासाठी आला म्हणून त्या विठ्ठलाचं मंदिर बांधायचं. मग विठ्ठल कुणासाठी आला? आमच्या डोळ्यासमोर आहे, विठ्ठल हा पुंडलिकासाठी आला. माझा शोध सुरू आहे, पुंडलिक कोण आहे? मी पण आईची आणि बापाची सेवा केलेली आहे, पण माझ्यासाठी कधीच विठेवरचा विठ्ठल इथं कुंडलला किंवा माझ्या इस्लामपूर गावामध्ये येणार नाही. मग आई बापाची सेवेमध्ये माझ्यामध्ये आणि पुंडलिकामध्ये काय भेद आहे काय? पुंडलिकाला पण आई वडील होते, मला पण आई वडील आहेत, मीही त्याच भावनेने आई वडिलांची सेवा करतो. भले भले इथं असलेला प्रत्येक जण आपल्या आई वडिलांना देव म्हणूनच सेवा करत आला गेला, मग आपल्यासाठी विठेवरचा विठ्ठल इथं विट्यामध्ये कधी येणार नाही? तिचे कारण आहे. मी हरिभक्त परायण कैकाडे महाराजाच्या मठाचे मठाधिपती रामदास महाराज जाधव सरांना विचारलं, महाराजांना विचारलं की बाबा मला सांगा की भक्त पुंडलिकासाठी हा विठेवरचा विठ्ठल, विटे तिष्ठती ती विठ्ठल हा हा उभा राहिला नाही म्हणले, पुंडलिकासाठी तो आलाच नाही. मग त्यांनी सांगितलेली कथा आहे, भक्त पुंडलिक बायकोला खांद्यावरती घेऊन आई बापांच्या गळ्याला दोऱ्या बांधून काशीच्या यात्रेला निघाला आहे. काशी म्हणजे उत्तरेमध्ये. आणि उत्तरेला जात असताना एक दिवस एका ठिकाणी मुक्काम पडला आणि ज्या ठिकाणी मुक्काम पडला तिथला जो माणूस होता तो माणूस रोहिदास चांभार असा होता. आणि रोहिदासानं आपल्या आई वडिलांना पाळण्यामध्ये बसवले, झोक्यामध्ये, आणि झोक्याची दोरी आपल्या शेंडीला बांधलेली आहे आणि तो आपलं चपल्याचा धंद्याचं काम करतोय. पुंडलिकाने हे बघितल्यानंतर पुंडलिकाला लाज वाटली, शरम वाटली की बापरे म्हटला, मी आईच्या आणि बापाच्या गळ्याला दोरी बांधतोय आणि बायकोला खांद्यावरती घेतोय, हे आपलं चुकतंय. त्याला पश्चाताप झाल्यानंतर त्यानं रोहिदास महाराजांचं चरण धरलं. रोहिदासाने तेही जाणलं आणि रोहिदासाने सांगितलं की तुला आता पश्चाताप झालाय, होय म्हटला, मग आता एक काम कर, अशीच इथून पुढं जर आई वडिलांची तू सेवा केली तर तुला खरं सांगतो तो विश्वाचा चालक तुला भेटायला सुद्धा येईल. बघा, माझे संदर्भ फार वेगळे आहेत आणि मला वाटतं हे कोणी सांगितले नसते. झालं. पुंडलिकराय पुढे निघाले, काशीला गेले, काशीतून माघारी आले. तो इतिहास सांगत बसत नाही. आणि पुंडलिकानं तशीच सेवा केली. संप्रदायामध्ये एक म्हण आहे, विष शब्दाला जागण्यासाठी भीष्म पण केला खरा, धनुर्धरा रक्षियेले. हा तुकोबारायांचा अभंग आहे. भीष्माचा पण खरा करण्यासाठी भगवान कृष्णानं हातामध्ये सुदर्शन घेतलं. भीष्माने प्रतिज्ञा केली होती, तुला सुदर्शन हातात घ्यायला भाग पाडेल. त्या भक्ताचा शब्द खरा करण्यासाठी भगवान परमात्मा कृष्ण परमात्म्यानं हातात सुदर्शन चक्र घेतलं. तद्वत रोहिदासांनी दिलेला शब्द खरा करण्यासाठी हा विठेवरचा गोकुळातला हा भगवान परमात्मा पुंडलिकासाठी विठेवर येऊन उभारला. हा अन्वय अर्थ आपण लावायचा प्रयत्न करूया. संतांचं सामाजिक योगदान नक्की काय आहे? फार वेगळी गोष्ट आहे. आणि पुंडलिक थोडस मला माफ करायचं, खरं बोलून तर आमच्या जातीच्या माणसानं हा विश्वाचा जनिता विठेवरती उभा केला म्हणून कोळी समाजाच्या लोकांनी पुढाकार घेऊन चौऱ्याऐंशी गावामध्ये फिरले, वर्गणी गोळा केली आणि पांडुरंगाचं मंदिर बांधलंय. पण त्यावेळेला देवगिरीवर राज्य करणाऱ्या यादवांच्या राजवटीमध्ये महाराष्ट्रावरती धर्मसत्ता गाजवण्याच्या हेतूनं दृढ निश्चयानं पंढरपूरचं मंदिर हेमाड पंडितांनी ताब्यात घेतलं आणि कोळी समाजाला मंदिरातनं बाहेर काढलं आणि ते मंदिर ताब्यात दिलं. तेव्हापासून ते मंदिर एका व्यवस्थेच्या ताब्यामध्ये राहिलं गेलं. हा इतिहास आहे. आणि मग मी त्यावेळेला विचार केला की बापरे म्हणलं, पुंडलिकासाठी जर हा भगवंत परमात्मा येत असेल तर पुंडलिकाला चंद्रभागेमध्येच का ठेवलं? सामाजिकता म्हणजे नक्की काय असते? आणि मग त्या पुंडलिकाला प्रश्न नामदेवरायांनी केला, पुंडलिका आता मी काय करू? ताल विना लेकर नामा राऊळ में गया. हा नामदेवरायांचा आत्मकथनाचा एक अभंग आहे. आणि मग नामदेवरायांनी तत्कालीन व्यवस्थेला थोडासा छेद देत सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी धर्म व्यवस्थेचा कठ्ठरपणा बाजूला सारून आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म या भूमिकेनं नामदेवरायांनी बाराशे एकोणनव्वद कार्तिक शुद्ध एकादशीला चंद्रभागेच्या वाळवंटात भागवत धर्माचा ध्वज उभा केला.
आणि या भागवत धर्माच्या ध्वजाचा, भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठीच सामुदायिक भक्तीचा आविष्कार असणारा कीर्तन प्रकार पुनरुज्जीवित केला. तो प्रकार म्हणजे नारदांची कीर्तन परंपरा. आणि मग रक्त्याची लंगोटी सुंबाचा कर दोरा, रक्त्याची लंगोटी नामा बाळवंती कीर्तन करी, हा जनाबाईचा अभंग प्रत्यक्षदर्शी आहे. आणि मग त्यांनी आपल्या कीर्तनामध्ये यारे यारे लहान दूर याकी भलत्या नारी नर करावा विचार नलगे चिंता कोणाची, हा विषय संत नामदेवरायांनी आपल्या कीर्तनामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. आम्हा सापडले वर्म म्हणून जातोय. आणि ह्या लोकांना शान करायचं असेल तर ह्या लोकांमध्ये उतरलं पाहिजे, ह्या लोकांना समाविष्ट करून घेतलं पाहिजे. म्हणून तत्कालीन व्यवस्थेची ज्ञान व्यवस्था नाकारून नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लागू जगी म्हणून नामदेवरायांनी हा ज्ञानाचा दिवा ह्या समाजासाठी लावायचा प्रयत्न केला. आणि त्याच दिव्यामध्ये माझी सोयरा माता आहे, त्याच दिव्यामध्ये माझी जनाबाई आहे, त्याच दिव्यामध्ये माझी निर्मळ आहे, त्याच दिव्यामध्ये माझा चोखोबा आहे, त्याच दिव्यामध्ये माझा गोरोबा आहे, त्याच दिव्यामध्ये माझा सावता आहे. हे सगळे अठरा पगड जातीतले सगळे संत एकत्र आले आणि मराठी महाराष्ट्राला संतांची मांदियाळी प्राप्त झाली. बघा ना, एका महाराच्या जातीत जन्मलेली सोयरा माता जी अभंग लिहिते, फक्त पासष्ट अभंग आहेत सकल संत गाथेमध्ये, काय विषय मांडते, एका तत्ववेत्याला सुद्धा लाजवेल असा विचार सोयरा मातेने अभंगामध्ये अभिव्यक्त केलाय. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया. हा जो सामाजिक समज समजतेचा, सामाजिक योगदानाचा विषय जो आहे तो विषय संतांनी जर धरून चला, जर नामदेवरायांनी वारकरी कीर्तन सुरू केलं नसतं तर जो एक छंद नावाचा जो प्रकार आहे तो पहिला प्रकार जन्माला घालायचं पहिलं काम, पहिला अभंग मराठीमध्ये संत नामदेवरायांनी लिहिला आणि पहिली हिंदी कविता संत नामदेवरायांनीच लिहिली. हे सामाजिक योगदान आहे. आणि मग सगळेच खेड्यापाड्यातले यात्रा विश्व दारिद्र्यामध्ये खितपत पडलेले माणसानं माणसाला नाकारलेला सुद्धा माणूस ह्या संप्रदायामध्ये सहभागी झाला आणि नाचू लागला. मंडळी, त्याच कीर्तन परंपरेमध्ये जनाबाई नावाचे एक रत्न नामदेवरायांनी जन्माला घातलं. हे सामाजिक योगदान आहे. कीर्तन परंपरेचं किंवा संतांचं योगदान नक्की काय आहे? नामदेवरायांचं जे कार्य आहे, मी ज्ञानोबारायांच्या वर नंतर येतो, पण नामदेवरायांचं कार्य किती आहे तुम्हाला सांगून जातो. नामदेवरायांनी जर कीर्तनामध्ये सर्वांना समाविष्ट करून घेतलं नसतं तर अठरा पगड जातीतले संत तुमच्या आमच्या वाट्याला आलेच नसते. आणि त्या अठरा पगड जातीतल्या संतांमध्ये जनाबाई नावाचं एक व्यक्तिमत्व महाराष्ट्राला लाभलंय. थोडं जनाबाईचं चिंतन सध्याच्या काळात माझ्या डोक्यामध्ये आहे. मी जनाबाईकडे बघायचा प्रयत्न करतोय. कोण आहे ही जनाबाई? कोण आहे जनाबाई? कोण आहे? गेली साडेसातशे सातशे पंच्याहत्तर वर्ष झालं, आता आषाढ वद्य त्रयोदशीला जनाबाईची पुण्यतिथी साजरी झालीच नाही, झालीच नाही. सर, आपण थोडंसं वाचन करणारी मंडळी आहे. या महाराष्ट्रामध्ये किंवा कॅलेंडरमध्ये जनाबाईच्या नावाचा उल्लेखही नाही. तुम्ही म्हणसाल काय तिची गरज काय, किंवा मगाशी जी विषय होता की नव्या पिढीला काहीतरी आलं पाहिजे, काहीतरी गेलं पाहिजे. अरे जनाबाई सुद्धा जर आज आम्हाला माहीत नसेल, नामदेवरायांच्या कीर्तनातनं समाजाच्या पदरामध्ये टाकलेलं ते एक अद्भुत रम्य रत्न आहे जनाबाई. मी जनाबाईचा थोडासा शोध घ्यायचा प्रयत्न केला, करतोय, अजून पूर्णत्वापर्यंत आलेलो नाही, पण एका महिन्यामध्ये तो ग्रंथ प्रकाशित होतोय. कोण आहे ही जनाबाई? म्हणजे कोण आहे? थोडंसं आमची जातच मुळात मूर्ख आहे समाजाच्या दृष्टिकोनातून. थोडंसं खाली जायचा प्रयत्न करते. का का हा प्रश्न विचारायचा प्रयत्न. जनाबाई, आता तुम्हाला एक सांगून जातो, शिंपियाचे कुळी जन्म मज झाला परी हेतू गुंतला सदाशिवी, नामदेवरायांचा अभंग आहे. देवा तुझा मी सोनार, हा नरहरी सोनारांचा अभंग आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, हा माळी समाजावरचा असणारा संतोबांचा हा अभंग आहे. देवा कुंभार, गोरोबा काका कुंभार हा शब्द जाणून बुजून उच्चारतात, गोरोबा काकांची अभंग आहे. प्रश्न आहे तसा.